आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
भल्या पहाटे गाडीचा अपघात, सिग्नल तोडून वाहनाने डिव्हायडरला उडवले, सुदैवाने जीवितहानी नाही. सटाणा. रस्त्याचा अंदाज न आल्याने सिग्नल तोडून वाहन डिव्हायडरला भीषण धडक दिल्याची घटना आज भल्या पहाटे सटाणा शहरजवळील यशवंतनगर येथे दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नाही, पण वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी, सटाणा शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या यशवंतनगरजवळ ताहाराबादकडून सटाणाकडे येत असलेले वाहन क्रमांक KN 28 AA 6837 या वाहन चालकाला रस्त्याचा अंदाज न आल्याने त्याने डिव्हायडरजवळ असलेल्या सिग्नलला तोडून तेथील डिव्हायडरला भीषण धडक दिल्याने मोठा आवाज झाला. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाही. सदर अपघात हा आज भल्या पहाटे झाला असल्याची माहिती परिसरातील नागरिकांनी दिली आहे. या परिसरात अनेक वेळा छोटे मोठे अपघात घडत असून तेथे कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.